कळंत्रेवाडी, तालुका कराड येथे भरवस्तीत बिबट्याचा वावर असल्याची घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली. त्यामुळं कळंत्रेवाडी ग्रामस्थ धास्तावले आहेत. भक्ष्याच्या शोधात बिबटे मानवी वस्तीत घुसत असल्याने असुरक्षितता निर्माण झाली आहे. मानवी वस्तीतील बिबट्यांचा वावर रोखण्यात वनविभागाला सपशेल अपयश आलं असून कोणत्याही पातळीवर उपाययोजना होत नसल्याने आश्चर्य व्यक्त होत आहे. दरम्यान शनिवार दिनांक 14 जून रोजी कळंत्रेवाडी गावचे उपसरपंच दिलीप यादव यांच्या बंगल्यासमोर अंगणात गेटमधून आत bibatya घुसल्याने त्यांच्या CCTVत कैद झाले. त्यामुळे कळंत्रेवाडी परिसरात बिबट्याचा वावर असल्याचे स्पष्ट झाले आहे. त्यामुळे कळंत्रेवाडीचे नागरिक भयभीत झाले आहेत. दरम्यान उपसरपंच दिलीप यादव यांनी नागरिकांना घाबरून न जाता सतर्क राहून आपल्या कुटुंबासह पाळीव पशुधनाची काळजी घेण्याचे आवाहन केले आहे. उपसरपंच दिलीप यादव यांनी दिलेल्या माहितीनुसार शनिवारी 14 रोजी पहाटे 3:30च्या सुमारास बिबट्याने गेटच्या बाजूला असलेल्या छोट्याशा जागेतून एंट्री करत एका वर्षाच्या पाळीव कुत्र्यावर झडप घालून धूम ठोकली. दरम्यान बाहेर काहीतरी आवाज येतो याची चाहूल लागल्यानंतर बाहेर येऊन पाहिले असता बिबट्याने त्यांच्या एका वर्षाच्या पाळीव कुत्र्याला घेऊन धूम ठोकल्याचे दिसून आले. सदरची घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली असून नागरिकांनी सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे.